Good morning guys, welcome to our new vlog. Night shift चालू आहे आता आजपासून. आज मंडे, सॉरी <laughs> आज ट्यूसडे. माझ्यासाठी मंडे होता, कारण मंडेची ड्युटी रात्री माझ्या 11ला चालू झाली आणि सकाळी संपली. तर मला असं फील होतं की आज मंडेच आहे, पण ॲक्च्युली आज संडे, सॉरी ट्यूसडे आज माझ्यासाठी. आणि आता व्हिडिओमध्ये दिसते म्हणून माझ्या लक्षात आलं, पाठीमागे जी दिसते जीपसारखी गाडी, ती मी स्वतः बनवली बाय हँड. ते पूर्ण प्लायवूडची आणि त्याचं अर्धवटच काम बाकी. आणि त्याच्यानंतर माझा थोडा इंटरेस्ट कमी झाला त्या गाडीत बनवण्यात आणि ते राहिली, ते राहूनच गेली. पण त्या गाडीकडे बघून असं वाटतंय की मी त्या गाडीला एक दिवस पूर्ण कंटिन्यू करून जाईल आणि ती माझ्या गावाकडे शेतात लहान लेकरं खेळतील, प्रियांश वगैरे. आणि त्या गाडीचं सध्या वेट नाही म्हटलं तर 30 किलो आहे आणि खूप खूप डेंजर आहे, कारण एक जणाला गाडी ती सरळ उचलता येत नाही. उचलू शकतो आज माणूस, पण ते जरा थोडी अवजड झाली आणि साईज मोठी आहे त्याची, त्याच्यामुळे त्याला उचला तिला हार्ड जातो. आणि पण ज्यावेळेस ते खाली घेतो ना आपण, त्यावेळेस एकदम परफेक्ट आहे. असं अचानक जर बघितलं तर ते ओळखूच येत नाही की लाकडाची गाडी आहे म्हणून. तर चला आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूयात. थोडं झोपलो होतो आणि आता उठलोय. आता जवळपास 12 वाजल्यात. ॲक्च्युली 12 वाजले असतील, पण जवळपास 12 वाजत आलेले आहेत. आणि आज आमच्या इथं लाईटला काहीतरी फॉल्ट आहे, तर रिपेअरिंग चालू आहे, पण अजून लाईट नाही आलेली कालच्या रात्रीपासून. तर गरम वगैरे होत आहे हिवाळा असून सुद्धा, आणि ते पण इंद्रायणी नदीजवळ असून सुद्धा. चला काही असो, माझी तर झोप झाली जरा. <laughs> चला आता फ्रेश वगैरे होतो, आंघोळ करतो, जेवण करतो, स्वयंपाक झालेला आहे. आणि आज कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, तर आपण नक्की जाऊ. आज तुम्हाला काहीतरी पॉईंट दाखवतो. मी फिक्स केलेलं नाही अजून, फिक्स करू आपण लवकरच. कलिंगड कापू, टरबूज. हो आहा, त्याला म्हणा साईडला बसा. अर, हे तो एक्सपायर हो गया शायद. इसको खाएंगे, इसको ही फोड़ेंगे. सरका सरका सरका. कोई न पहचाना. आणि यातला असं ठेवतो. प्रियांश बाहेर जाऊ चाकू. तुला ते हात लावच ना, हात लावू तिथं, हात लावू. वाव, आणि एकदम कडक टेस्ट वाटते बस, भारी भारी. चला आता खपा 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 खाऊन घ्यायचं.
गाणे लावल्यामुळे झोप लागली. गाणे लावले, गाण्यांची सवय झाली तिला. गाणं लावलं का शांत झोपते. बरे, आता आम्ही चाललोय
लय सोपी, लय मजा येते.
हा गार्डन मध्ये. हा गार्डन मध्ये चाललो आम्ही.
दिसते का बघ किती.
हा तिथं काय बघायचं आपल्याला?
पाणी.
हा
अजून काय बघायचं?
लाईट आहेत म्हणाव
लाईट. अजून
आणि स्कायवॉक. हा चिखली मधलं आणि तिथं नाईट स्काय वॉक वगैरे आहे, त्याचा एन्जॉय करायचा आता आपल्याला. आपल्यासोबत आहे प्रियांश, हिंदवी, बबली आणि चपाती. <laughs> आम्ही झालो चौघ जण आणि गाडी झाली एक, त्याच्यामुळं अजून एक स्कूटी घेण्यासाठी आलतो इथं समाधानचे. प्रियांश जात नको, प्रियांश मजा करतो लिफ्टमध्ये. आम्हाला ना चावी पाहिजे स्कूटीची, स्कूटीची चावी पाहिजे. समाधान आला का? बरं ठीक आहे, मी कॉल केला त्याला. मम्मी टाक मार. कॉल केला समाधानला, आलो आलता ना? बरं ठीक आहे, चला उघडा उघडा. कृपया दरवाजा लावा, कृपया दरवाजा बंद करा म्हणते लिफ्ट. लिफ्ट स्मार्ट आहे. कृपया दरवाजा बंद करा आणि कृपया थुंकू नका. पिंपरी चिंचवडमधील अटल बिहारी वाजपेयी उद्यानात आलेलो आहे आणि खूप मस्त वाटते लाइटिंग. आणि बॅक साईडला बघा माझ्या, वाव.
महाग बघा.